vishalpatil यांच्या प्रचाराला आजपासून सुरुवात होते. vishalpatil यांनी सपत्नीक आता गणपतीचं दर्शन घेतल्याचं सुद्धा समजतंय आणि थोड्याच वेळात vishalpatil यांच्या रॅलीला सुरुवात सुद्धा होईल. तर त्यांच्या प्रचाराला आजपासून सुरुवात होणार आहे आणि अगदी थोड्याच वेळात त्यांची रॅली सुद्धा निघेल आणि यामध्ये मोठे कार्यकर्ते सुद्धा जमण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर पुढे पाहूयात. तर या रॅली आधी vishalpatil यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
वस्तुस्थिती आहे, मला काही एबी फॉर्म दिलेला नाही आहे. एबी फॉर्म जमा करायची मुदत ही 19 तारखेला 3 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे 19 आज दिला नाही, 19 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत येईल अशी आम्ही अपेक्षा धरतो.